नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा न्यूज एजन्सी.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका सुरू झालेल्या आहेत. आज एक जानेवारी. आज या दिवशी प्रभाग क्रमांक बाराचे अपक्ष उमेदवार कैलास दाभाडे यांनी डी पी टी सीमधून जवळपास तीन कोटी रुपयाचे कामं केलेले आहेत आणि या कृषीनगर प्रभाग बारामध्ये त्यांनी रोड, नाली, रस्ते या सिमेंट रस्त्याचे कामं अतिशय उत्कृष्ट केलेले आहेत आणि या ठिकाणी नागरिकांच्या वतीनं त्यांचा सत्कारसुद्धा झालेला आहे. आपल्यासोबत अपक्ष उमेदवार आहेत कैलास दाभाडे. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नाव सांगा, सुरू करा.
नमस्कार, मी कैलास ज्ञानदेव दाभाडे. आता आपण जे उभे आहेत इथं या जागेवर, या जागेवर एवढे पावसाळ्यात बाहेरसुद्धा लोक निघत नव्हते अशी परिस्थिती इथं होती. आता इथं रोड करण्याचं काम इतकी अत्यावश्यक गोष्ट होती इथं रोड करायची की इथं सगळ्या लोकांचं कोणाच्याच कोणत्या पुराड्याचं दुर्लक्ष होतं सगळ्यांचं. या नागरिकांनी मोर्चे काढले की इथं कामं व्हावीत म्हणून. हे माझ्या ऑफिसला आले आणि तिथं बऱ्याचशा म बाबर कॉलनीतल्या लोकांची इच्छा होती रोड व्हावं म्हणून. तर या रोडसाठी मी सातत्यानं पाठपुरावा करत राहिलो आणि पाठपुरावा करत राहिलो.
वर धरा. हां, बोला बोला.
निधी मंजूर झाला. तीन कोटी रुपयांचे तीन कोटी रुपये निधीचे कामं इथं पूर्ण झालेले आहेत आणि तीन कोटी रुपयाच्या उर्वरित तीन कोटी रुपयांच्या निधीचे टेक्निकल सँक्शनसुद्धा याच प्रभाग क्रमांक बारामध्ये मी करून दाखवलेला आहे.
जवळ या, दिसू द्या ना जरा. मामा जवळ.
मला सगळ्या या वार्डातील नागरिकांना हात जोडून विनंती आहे की परभणी जिल्ह्यात कोणताही असा उमेदवार नाही की जे पहिले एवढं काम करून नंतर लोकांपुढे मत मागत असेल. तर त्याच्यामुळं मला लोकांना विनंती आहे, नम्र विनंती आहे की अशा काम करणाऱ्या माझ्यासारख्या लोकांना त्यांनी सपोर्ट करावा आणि मला भरघोस मतांनी महानगरपालिकेच्या सभागृहात विजयी करून पाठवावे ही नम्र विनंती. आता सुद्धा नाही मामू, ये रोड का काम कैसा हुआ तुम बताओ, इसमें वाटरिंग ये हुई बराबर?
अच्छा, बहुत भाई, बहुत भारी हुआ पूरा पार्टी सब बरोबर.
या नागरिकांचं सुद्धा तेच म्हणणं आहे की मी रोडच्या कामामध्ये कुठंही हे क्वालिटी कंट्रोल न माझे जर कोणी आता विरोधक असताल, महापालिकेच्या प्रतिस्पर्धी असताल, क्वालिटी कंट्रोलनं हे काम करायची चॅलेंज मी द्यायलो.
हो.
ह्याच्यात सिमेंट कमी असन, निकृष्ट दर्जाचं काय असन तर मला दाखवावं त्यांनी. नंबर एकचं सिमेंट, नंबर एकचं मटेरियल मी या कामात वापरलेलं आहे. आपल्या प्रभागासाठी मी एवढं केलेलं आहे.
नाही, चा काम चांगलं केलेलं आहे रोडचं आणि यांचं आमचं काय परिचय नाही, परिचय आत्ता झालेला आहे आमचा त्यांचा. त्यांनी काम रोडचं चांगलं केलेलं आहे, तरी लोकांनी त्यांना सपोर्ट करावा एवढं.
हां, धन्यवाद.
बघ, प्रभाग क्रमांक बाराच्या अ, मतदारांना, नागरिकांना एवढंच म्हणायचं आहे की नगरसेवक पद जे आहे ते तुमच्या घरच्या लग्नात याला बुंदी वाढा, याला पुऱ्या वाढा, हे त्याच्यासाठी नसतंय. तर नागरी सोयी सुविधा देणारा हा नगरसेवक असतो. आधी काम दाखवायचं आणि नंतर बोलायचं कोणत्याही उमेदवारांना. माझी एवढीच कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद. हां, क्रमांक बाराचे अपक्ष उमेदवार कैलास दाभाडे यांनी प्रभाग बारामधून आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि या अम, बाराच्या प्रभागातील नागरिकांना, महिलांना ते उ- आवाहन करत आहेत की मला या ठिकाणी एक मत देऊन मोठ्या संख्येनं विजयी करा. Parbhani news, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.